भाजपवाल्यांना महाराष्ट्र समजलेला नाही, पंडित कांबळे. राष्ट्रवादी शरद पवार सामाजिक न्याय विभागाच्या वतीनं पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र वाटप. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार कोल्हापूर जिल्हा व शहर सामाजिक न्याय विभागाच्या वतीनं कोल्हापूर येथील शासकीय विश्रामगृह येथे आढावा बैठक व नवीन पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्राचं वाटप करण्यात आलं. विधानसभेची तयारी या संदर्भात बैठकीमध्ये चर्चा करण्यात आली.
या प्रसंगी पदाधिकारी व कार्यकर्त्यांना तसेच तालुका अध्यक्षांना मार्गदर्शन करताना प्रदेशाध्यक्ष पंडित कांबळे यांनी भाजपवाल्यांना महाराष्ट्र समजलेला नाही, तसेच भाजपसोबत गेलेल्यांना कळून चुकलं की आपले चुकलेले आहे, चुकीच्या पक्षासोबत आलो व चुकीच्या पक्षासोबत आघाडी केली याची जाणीव झाली आहे. केंद्रात व राज्यात भाजप सरकार असताना देखील महाराष्ट्रातील सुज्ञ मतदार आपल्या सोबत नाहीत हे सिद्ध झालं आहे. लोकसभेला भाजपवाल्यांनी महाराष्ट्र पिंजून काढला, परंतु आंबेडकरवादी, संविधानवादी व लोकशाहीवादी पुरोगामी मतदारांनी 400 पारची भाषा करणाऱ्यांना महाराष्ट्रात 11वर आणलं. महाराष्ट्रात महाविकास आघाडीची सत्ता अटळ आहे, त्यामुळे कार्यकर्त्यांनी जोमानं कामाला लागावं व माणसं जोडावीत, माणसं जमवावी व शरद पवार यांचे विचार तळागाळातील सर्वसामान्य घटकांपर्यंत पोहोचावेत, तसेच संघटना बांधावी, यासाठी पदाधिकाऱ्यांनी अहोरात्र काम करावं असं आवाहन त्यांनी केलं. या बैठकीसाठी माजी आमदार राजू आवळे व जिल्हा अध्यक्ष संदीप बिरणगे, कार्याध्यक्ष सुरेश माने, कोल्हापूर शहराध्यक्ष नागेश फरांडे, प्रदेश सरचिटणीस ग्लोबेल तिवडे, उत्तम कांबळे, कुमार लोंढे, दादासाहेब कस्तुरे, भीमराव बंगलोरे, अरुण भंडारे, कोल्हापूर जिल्ह्यातील सामाजिक न्याय विभागाचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.